महाशपथविधी सोहळ्याचं निमंत्रण, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहणार का? महाराष्ट्राला उत्सुकता. महाशपथविधी सोहळ्याचं निमंत्रण, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहणार का? पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या उपस्थितीत Devendra Fadnavis यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्याची आझाद मैदानावर जय्यत तयारी करण्यात आली आहे. आज संध्याकाळी 5:30 वाजता हा शपथविधी सोहळा पार पडेल. या सोहळ्यासाठी विविध मान्यवरांना निमंत्रणे पाठवण्यात आली असून त्यात राज्यातील प्रमुख नेत्यांचाही समावेश आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्यापासून राज्यातील प्रमुख नेत्यांपासून ते पंचायत समिती सदस्य यांना देखील निमंत्रण पाठवण्यात आले आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील 29 पदाधिकारी या सोहळ्याला उपस्थित राहतील. या सोहळ्याचं निमंत्रण महाराष्ट्रातील प्रमुख नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांनाही देण्यात आलं आहे. त्यामुळे ते या सोहळ्याला उपस्थित राहणार का याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. एकीकडे महायुतीने आपलं सरकार स्थापन करण्याची जय्यत तयारी सुरू केली असून त्यांचं सरकार आता काहीच वेळात स्थापन देखील होणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी तसेच इतर पराभूत उमेदवार अजूनही निकालावर आक्षेप व्यक्त करत आहेत. अशा परिस्थितीत विरोधी पक्षातील हे प्रमुख नेते महायुती सरकारच्या या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार का असा मोठा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडला आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.